आणि आपल्या आदरणीय कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब यांना निवेदन देत आहेत. त्याचप्रमाणे लवकर घ्या, चला चला पटकन चला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मराठा समाजाच्या सदैव पाठीशी आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून स्वतः साहेबांनी सांगितलं, जे काही निवेदन आहेत त्यांना या ठिकाणी बोलून घ्या आणि निवेदन आपण त्यांचं स्वीकारूया असं स्वतः खुद्द पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी महाराज हो, शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जमलेल्या तमाम बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हा बुलंद आवाज कुणाचा? अरे उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, एवढ्या घोषणा होत आहेत, एवढा उत्साह आहे, जल्लोष आहे. माझ्या आधीचे वक्ते सगळे बोललेले आहेत. मला नाही वाटत आणखीन मी तुम्हाला काही सांगण्याची गरज आहे. काही सांगण्याची गरज आहे? अरे हो काय, तुम्ही निश्चय नाही केला अजून? निश्चय नाही केला अजून? केलाय की नाही? नाही, मी बोलेन तुमच्याशी, कारण मी कुटुंब संवाद करायला चाललेलो आहे, जनसंवाद नाही. हे माझ्याकडे मन की बात, ह्याची बात, त्याची बात नाही. माझ्याकडे कुटुंब की बात आहे, कुटुंबाची गोष्ट आहे माझ्याकडे. कारण कोरोना काळामध्ये मी जी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी, ज्याचं कुटुंब असतं त्यांनी त्याच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यायची. तसं हे माझं महाराष्ट्राचं कुटुंब आहे, त्याची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती. आणि आता हे जे संकट आलंय हुकुमशाहीचं, त्याही वेळेला मी घेतलेली आहे. मी मैदानात उतरलेलो आहे. आज भले आपण रस्त्यावरती एकमेकाशी बोलतोय, पण निवडणुकीच्या मैदानात मी तुमच्यासाठी उतरलोय, माझ्यासाठी नाही. आणि मुद्दामून मी उदय तुम खास तुम्हाला धन्यवाद द्यायला आलेलो आहे. एक कट्टर निष्ठावंत कसा असायला पाहिजे, निष्ठा कशाला म्हणतात ते त्यांनी उदयनी दाखवून दिलेलं आहे. आणि खरंच उदयजी, तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सेवालाल महाराजांना अभिमान वाटेल अशी निष्ठा दाखवलेली आहात.
म्हणजे मान कापली तरी चालेल पण इमान विकणार नाही. असा इमानी मावळा असल्यानंतर मला बेईमानांची पर्वा नाही. ठीक, बेईमान किती आले आणि किती गेले बस, कारण इतिहासामध्ये बेईमानांना स्थान नसतं. त्यांची आयुष्यभर गद्दार आणि बेईमान म्हणूनच नोंद केली जाते. मी जो काय सकाळपासून फिरतोय, साहजिकच आहे ऊन भयंकर तापायला लागले, पण ऊन जेवढं तापतंय त्याच्याहून जास्त जनता तापलेली आहे आणि जनता वाट बघते की कधी एकदा निवडणूक येते. आणि इथे तर आपला निष्ठावंत आहेच, पण दुर्दैवाने संभाजीनगरमध्ये इतर ठिकाणी जी काय गद्दारी झालेली आहे ती गद्दारी, अरे जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज असल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नाव घेणाऱ्या जिल्ह्यामध्ये गद्दाराला स्थान मिळेल का? छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यात आणि शहरात गद्दारांची वळवळ आपण खपून घेणार का? आणि गेल्या वेळेला तुम्हाला कल्पना आहे की आपले खासदार खैरे साहेबांचा एक थोडक्यात पराभव झाला. कोणी गद्दारी केली होती, कोणी मतं फोडली, कोणी कोणी फोडली होती हे तुम्हाला माहिती आहे.